मीठ टाकलं का त्यात? टाक.
डायरेक्ट कोणीतरीच काढू ना.
पण ती दाखव तर लागेल ना स्टेप.
आता मच्छी फ्राय करायची आहे. थोडंसं मीठ टाकले आणि थोडीशी मिरची टाकले, मसाले मिरची जास्त नको. आता हे काय मसाला का मसाला टाकू थोडासा कडक येण्यासाठी. ते आहे
थांबा जरा, चालू तर करू.
खेकडे तर नाही दाखवायला, पण आता ते खेकडे मिक्सरमधून काढलेले आहेत आम्ही, ते असे मिक्सरमध्ये काढून गाळून घेतलेले. तर आता हे खेकड्याच्या आमटीसाठी आम्ही मीठ टाकून हे पाणी असं शिजून घ्यायलो. आता त्याच्यासाठी लागणारे साहित्य, आता कांदा भाजून घेते मी, कोथिंबीर हे मिक्सरमधून काढून घेऊया. खेकडे तरी दाखवा ठेवायचे आणि दाखवून तुम्हाला खेकडे. एकत्र कांदा खोबरं करून थोडंसं भाजून घेऊ आपण. आणि खोबरं काढून भाजून घेतले. आता ह्याला काढूया मिक्सरमधून. ही पेस्ट करून घेऊया आपण. एक कांदा तुम्ही करावा पोटातला काढून ह्याला. आता कांदा खोबरं मिक्सरमधून काढूया आपण.
आता हे खेकड्याच्या पोटातलं निघालेलं आहे, ह्याची चटणी करूया आपण. त्याच्यासाठी कांदा मी भाजून घेतला आहे. आता कांदा तळते खेकड्याच्या पोटातल्यासाठी. आणि हे आमटी करायला पाणी उकळून घेतलेले. त्या खेकड्याने मिक्सरमधून काढून असं चाळून पाणी घेतले गाळून. थोडीशी पेस्ट टाकूया मसाले, अद्रक लसूण. थोडासा हळद आणि थोडासा काळा मसाला, मीठ टाकूया थोडंसं. आणि हे खेकड्याच्या पोटातलं मध्ये सोडूया. हे झाली खेकड्याच्या पोटातली चटणी. हे चांगलं असतं खाल्ल्याला, कावील साठी तर खेकडे खूप चांगले असतात. छान झाली अशी खेकड्याची चटणी. स्वागत आहे आपल्या गावरान मेजवानी या चॅनलमध्ये.
चला आज करूया आपण. आता केली खेकड्याची पोटातल्याची आमटी, हे चटणी. आता करूया खेकड्याची आमटी. तर अशा प्रकारे खेकडे कुटून असं मिक्सरमधून काढून चाळून घेतलेलं आहे. आता ह्याला फोडणी देऊया आपण. आता हे मच्छी फ्राय करूया, थोडीशी रस्सा भाजी करूया मच्छीची आणि हे खेकड्याची चटणी. आता करूया खेकड्याची आमटी. टाकते तेल टाकलेलं आहे, तेल थोडंसं जास्त तेल ओतून घेतलेले. हे मसाला सोडूया आपण. ते हळद टाकूया थोडी, मिरची, थोडासा काळा मसाला, आता हे कांदा खोबरं थोडं टाकूया. तर हे खेकड्याचं टाकूया. नंतर माशाची करायला नुसती भाजी करू मच्छीची. आता लागणार साहित्य ह्याला मीठ, थोडंसं पाणी टाकून घेऊया. त्यात खोबरं कांद्याची पेस्ट टाकूया मध्ये. काय होतं या टाकीमध्ये हेच जाते हात लागलेला. ते मासे सोडून घेतलेत मध्ये. याची करू रस्सा भाजी. आणि इकडे ते फ्राय मच्छीसाठी सगळं साहित्य लावून ठेवले. त्याला चांगली उकळी येऊ देऊ.
बघा ही खेकड्याची आमटी
बस.
मस्तपैकी अशी खेकड्याची आमटी. ज्वारीची भाकर अगर बाजरीची भाकर सोबत खा. आणि खेकड्याच्या पोटातलं जे निघते ना पिवळसर, तर त्याची चटणी मस्तपैकी लागते. आता बघा मस्त मस्त आयटम आहेत घरी खायला आज आमच्या. अशी झाली माशाची भाजी मस्तपैकी, जास्त पातळ नाही, मस्त असली सरबरीत केलेली लावून खायची. आज आमच्यात लय खायला आहे मैत्रिणींनो. बघा खेकड्याची आमटी केली, खेकड्याची चटणी केली, आता ही माशाची काय काय खावं सांगा. आता ही माशाची भाजी आणि पुन्हा आणखी हो का इकडं मच्छी फ्राय. आता वेळ नाही तुम्हाला दाखवायला, उशीर होईल मेसला, त्यामुळं आमची पूजा आता मच्छी फ्राय तळेल. आता आम्ही चाललो मेसला. धन्यवाद.